बदलापूर अत्याचारविरुद्ध महाराष्ट्र स्टेट बँक एम्प्लॉईज फेडरेशनचा निषेध.
अत्याचाराच्या बाबतीत निषेध करत आहोत, काय सांगाल?
आज आम्ही सगळे बँकर्समधल्या ज्या लेडीज आहेत बँकिंग क्षेत्रातील, त्या महाराष्ट्र स्टेट बँक एम्प्लॉईज फेडरेशनच्या वतीने येथे जमलेलो आहोत. जी बदलापूर आणि कलकत्ता येथे जी घटना घडलेली आहे ती अतिशय निंदनीय आहे, घृणास्पद आहे आणि अतिशय गलिच्छ आहे. आज आमच्या दोन वर्षाच्या, पाच वर्षाच्या मुली शाळेसारख्या ठिकाणी सुद्धा सुरक्षित नाही. ही अतिशय आज खेदाची गोष्ट आहे आणि त्याच्यासाठी त्यांना विरोध करण्यासाठी म्हणून आम्ही इथे एकत्रितरित्या जमलेलो आहोत. आमच्या सगळ्यांची हेच मागणी आहे की या नराधमांना, या अत्याचारांना अतिशय योग्य पद्धतीने, अतिशय जुलमी अशा पद्धतीने त्यांना शिक्षा झाली पाहिजे, लवकरात लवकर झाली पाहिजे. निर्भया हत्याकांडापासून आपण हे बघत आलेलो आहोत की अशा ज्या केसेस, कित्येक केसेस पेंडिंग आहेत. आज जर वर्तमानपत्र तुम्ही उघडले तर अशा कितीतरी बातम्या फ्रंट पेज पासून झळकत आहेत. तर या नराधमांना लवकरात लवकर शिक्षा झाली पाहिजे, अतिशय कठोर पद्धतीने झाली पाहिजे आणि बँक कर्मचारी म्हणून, भारताचे सुजाण नागरिक म्हणून आमचा यांना सदैव पाठिंबा राहील, भविष्यात देखील राहील.
मॅडम, आपण भारतीय नागरिक म्हणून तुम्ही म- महिलांवरील अत्याचाराचा निषेध करत आहात, पण हाथरस ते बदलापूर बदललं काहीच नाही. सरकार बदलतात, नवीन आश्वासन येतात, महिलांवरील अत्याचारामध्ये काही कमी होत नाही. महिलांवरील अत्याचार दिवसेंदिवस वाढत आहेत. याकडे आपण कसं बघता?
याकडे बघण्याचा आमचा दृष्टिकोन असा आहे सर की कायद्यामध्ये बदल व्हायला पाहिजे. कायद्याकडून जी शिक्षा दिली जाते ती खूप जास्त वेळखाऊ प्रोसेस आहे आणि त्याच्यामध्ये बरेचसे पुरावे नष्ट केले जातात, एफ आय आर व्यवस्थित घेतला जात नाही, मेडिकल चेकअप व्यवस्थित केला जात नाही. त्याच्यामुळे अशी छोट्यातली छोटी केस जेव्हा पोलिसांकडे अप्रोच होते तेव्हा त्याच्यावर सिरियसपणे ऍक्शन घ्यायला पाहिजे आणि या सगळ्या ज्या स्टेप्स आहेत त्या अतिशय सिरियसली प्रोसेस व्हायला पाहिजे आणि लवकरात लवकर त्यावर काहीतरी तोडगा निघायला पाहिजे, हीच आमची मागणी आहे.
ते कायदे बनवले जातात की लोकसभा असेल, राज्यसभा असेल, विधान परिषद असेल, विधानसभा असेल, ते का- आपल्या भारताच्या राज्यघटनेने अधिकार दिल्यानंतर कायदे बनवले जातात, पण तिथे बसणारे आम आमदार आणि खासदार म्हणून किती लोकांवर बलात्काराचे गुन्हे दाखल आहेत. जर का- कायदे बनवणारेच बलात्कारी असतील तर दाद कोणाकडे मागा?
हा ही खरंच आपल्यासाठी खेदाची गोष्ट आहे सर, कारण आपणच त्यांना निवडून दिलेलं आहे. लोकशाही आहे, शेवटी आपणच वोटिंग करून त्यांना इलेक्शन करून निवडून दिलेलं आहे. त्याच्यामुळे खरंच ही आज आपल्यासाठी खेदाची गोष्ट आहे आणि प्रत्येकाने हा स्वतःला प्रश्न विचारावा विचारायला पाहिजे की जेव्हा मी वोटिंग करतो, जेव्हा मी मतदानाचा अधिकार बजावतो आणि मी ज्याला मत देतो आहे तो खरंच किती कॅपॅसिटीचा आहे. जात धर्म पलीकडे, या सगळ्यांच्या पलीकडे जाऊन आज खरंच त्याची लायकी आहे का त्या पदावर बसण्याची, ह्याचा विचार आज प्रत्येक नागरिकांनी केला पाहिजे असं माझं स्पष्ट मत आहे.
महाराष्ट्र पुरोगामी महाराष्ट्र समजला जातो. पुरोगामी महाराष्ट्र समजला.
महाराष्ट्रात महिलांवरील अत्याचारात वाढ झालेली आहे. ही घटना महाराष्ट्रासाठी लाजीरवाणी नाही का?
खूप लाजीरवाणी आहे. आपला महाराष्ट्र हा छत्रपती शिवाजी महाराजांचा देश आहे आणि त्यांचा इतिहास आपल्या सगळ्यांना माहिती आहे की जेव्हा त्यांच्या राज्यामध्ये स्त्रियांवर अशा काही घटना होत होत्या, कारण स्त्रियांवर अत्याचार होणे काही आत्ताच झालेली बाब नाही आहे, ही वर्षानुवर्षापासून ह्या घटना होत आहेत. तर जेव्हा स्त्रियांवर अशा प्रकारचे अत्याचार होत होते तेव्हा महाराजांनी त्यांचे हात छाटून टाकलेले आहे, असे जबर शिक्षा त्यांना दिलेले आहे. अशा राज्यामध्ये आपण राहतो आणि इथे महिला आपण आतापर्यंत म्हणतो की सुरक्षित आहेत, पण आमच्या छोट्या चिमुरड्या देखील आज त्यांच्या शाळेमध्ये सुरक्षित नाही, भावी होणारे डॉक्टर देखील त्यांच्या ठिकाणी सुरक्षित नाही. आणि हे जे गुन्हे आपल्या समोर येत आहेत हे तर दखलपात्र गुन्हे आहेत ज्यांची नोंद घेतली गेली आहे पोलीस स्टेशनमध्ये. असे कितीतरी घटना रोजच्या रस्त्यांवर, रोजच्या ऑफिसेसमध्ये होतात. त्याच्यामुळे ही अत्यंत लाज-, लाजीरवाणी आणि लांछनास्पद गोष्ट आहे.
राज्य सरकारने नुकतीच महाराष्ट्रातील महिलांसाठी लाडली बहीण योजनेचं आवाहन केलेलं आहे, लाडली बहीण योजना लागू केलेली आहे, पण त्या लाडल्या बहिणींची सरकारच्या ज्या भाषा आहेत त्या सुरक्षित नाही, याकडे कसं बघायचं?
याकडे सरकारचं लक्ष वेधल्याच गेलं पाहिजे सर. त्याच्यामुळेच आता वेगवेगळ्या जे समूह आहे, छोट्या छोट्या स्तरावर का असेना किंवा मोठ्या स्तरावर का असेना, ते येऊन निदर्शने करत आहेत आणि त्यासाठीच आम्ही आज सगळे जण जमलेलो आहोत. आणि, अ, सुट्टीचा जरी दिवस असला, आज आमचा कामाचा दिवस नाहीये, परंतु आज आमच्या मुली देखील बाहेर पडतात, त्या उद्या मोठ्या होणार आहेत आणि त्यांच्यासाठी सुरक्षित वातावरण निर्माण करणे हा एक माझी जबाबदारी आहे आणि त्यासाठी आज आम्ही सगळेजण बँकर्स इथे जमलेलो आहोत. महिला.
धन्यवाद मॅडम. आपलं नाव?
माझं नाव Shrutika Mohod, Bank of Maharashtra, All India Bank Employees Association, Aurangabad.
दोन काढ, सगळे काढ, सगळे काढ.